पोर्तुगालच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज पोर्तुगालच्या राष्ट्रीय संसदेचे अध्यक्ष जोस पॅन्ट्रो यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमधली चर्चा फलदायी झाल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. राष्ट्रपती मुर्मू यांनी यावेळी पोर्तुगालच्या संसद सदस्यांसोबत संवाद साधला. त्यांनी भारत पोर्तुगाल संसदीय मैत्री गटाच्या सदस्यांसोबत चर्चा केली. राष्ट्रपती मुर्मू आज पोर्तुगालचे पंतप्रधान लुईस मॉन्टेनेग्रो यांची भेट घेणार असून लिस्बनमध्ये भारतीय वंशाच्या समुदायाला त्या संबोधित करतील. तसंच महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करतील. राष्ट्रपती राधाकृष्ण मंदिराला देखील भेट देणार आहेत. राष्ट्रपती आणि पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांच्यात काल विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय बैठक झाली. राष्ट्रपती मुर्मू यांच्या सन्मानार्थ राष्ट्राध्यक्ष रेबेलो डी सौसा यांनी खास स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. त्या समारंभालाही राष्ट्रपती उपस्थित राहिल्या. लिस्बनच्या महापौरांनी आयोजित केलेल्या विशेष समारंभात राष्ट्रपतींना काल लिस्बन शहराचा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला.